महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
ते शैली म्हणजे कुस्ती महासंघ भारतीय इंडियन स्टाईल म्हणजे भारतीय शैलीची मातीवरची कुस्ती, लाल मातीवरची, ही आपण 13 ते 15 तारखेपर्यंत महाराष्ट्र केसरी मार्च महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतो आहे. ह्याच्यामध्ये आपण थार पहिल्या क्रमांकाला देतो आहे, जे महाराष्ट्र केसरी होईल त्याला. आणि त्याप्रमाणे आपण म्हणजे सगळे बक्षीस आहेत. प्रथम क्रमांकाला थार गाडी आहे, द्वितीय क्रमांकाला सियारा गाडी आहे, तृतीय क्रमांकाला बुलेट आहे आणि चौथ्या क्रमांकाला हिरो होंडा आहे. आणि बाकी इतर गटात सुद्धा आपण बुलेट प्रथम क्रमांकास बुलेट गाडी देणार आहे, द्वितीय क्रमांकास हिरो होंडा गाडी आहे आणि तृतीय व चौथ्या क्रमांकाला आकर्षक रोख बक्षीस राहणार आहे. याप्रमाणे आपण प्रकाश बापू प्रतिष्ठान म्हणजे प्रकाश बापू जगताप प्रतिष्ठान यांच्यातर्फे सासवडमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करतो आहे. आणि त्याला आपले भारतीय म्हणजे इंडियन स्टाईल कुस्ती स्पर्धा भारतीय शैली याच्यात आपल्याला जे हे लागतं म्हणजे जी परमिशन लागते ते गौरव रोशनलाल इथं बसलेले आहेत आणि ते आपल्याला परमिशन दिलेली आहे त्यांनी.
ते वाघोलीमध्ये एक दुसरी संघटना महाराष्ट्र केसरी भरवणार आहे, त्याबाबत तुम्ही काय सांगताल?
हा, त्यांचे आणि आपलं काही हे नाही आहे.
आपली जे कुस्ती संघटना आहे ती रजिस्टर आहे का?
हां, ही आपली रजिस्टर आहे आणि ह्याला आपला भारतीय म्हणजे जे भारतीय जी हे आता रोशनलाल सांगतील.
ओके सर.
ते सांग, ते नंतर सांग. द्या एक दोन मिनटं.
आज बहुत ही
नहीं, तुम्हारा स्वागत हमें करना है पहिले. संघाच्या वतीनं आपलं स्वागत करतो. भारतीय शैली कुस्ती महासंघ हा 1964 58 साली झालेला आहे आणि यांचे वडील रोशनलालजी अर्जुन अवॉर्डी त्यांनीच तो स्थापित केलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे श्रीपती खंचनाळे हे पहिले हिंद केसरी झालेले आणि त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद ही मंडळी प्रमुख उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी होती. मी थोडक्यात या ठिकाणी भाषण करत नाही, पण सांगतोय की अशा व्यक्तीनं गौरव रोशनलालनी आपल्या वडिलाची कायम परंपरा सलग हिंद केसरी स्पर्धा.
पढ़ूंगा 29 जनवरी 2026 का यूनाइटेड वर्ल्ड रेसलिंग ने लिखा है, to whom it may concern करके कि Indian Style Wrestling Association of India so and so. अब ये नीचे एक लाइन लिख रहे हैं, Consequently Indian Style Wrestling Association of India is the only recognized national body governing Indian Kushti in India. ये मैंने नहीं चिट्ठी लिखी है, ये UWW की चिट्ठी।
जागतिक कुस्ती संघटनेने चिठ्ठी लिहिली.
तो ये आपकी वर्ल्ड वेबसाइट पे भी है, सब कुछ है।
तुम्ही म्हणले त्याची परमिशन, तर ही जागतिक कुस्तीची परमिशन इंडियन आहे आणि भारतीय शैली कुस्ती भारत संघाने आम्हाला महाराष्ट्र राज्याला परमिशन दिली आणि महाराष्ट्र राज्याने प्रकाश बापूंना महाराष्ट्र केसरी घ्यायची परमिशन मान्यता दिलेली आहे.
आपको
आणि त्या संघटनेच्या आधारे म्हणजे जागतिकपासून ते राज्याच्या संघटनेच्या आधारे आम्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतोय आणि जागतिकनी ह्या संघटनेला परमिशन दिलेली आहे मातीची कुस्ती करायसाठी. भारतीय शैली म्हणजे
माती शैली
मातीची कुस्ती.
मातीची कुस्ती.
आता आपल्या लहानपणी मातीच्याच कुस्त्या आणि
हां, आणि आता तुम्हाला हे सांगतो की पूर्वी 61 सालापासून महाराष्ट्र केसरी ही मातीवरच व्हायची. ती नंतर 77 साली गादी आणि मॅट एकत्र व्हायला लागली
88, 88.
88 से
87-88ला. त्याच्यानंतर मॅटवर त्यांची फायनल
88ला नाही
पहली बार।
88ला मॅटवर फायनल आली त्यांच्या, तो रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी बनले.
रावसाहेब.
ते का करत होते तर त्यांच्याकडं भारतीय शैलीची परिषदेकडे भारतीय शैलीची मान्यता दिलेली होती. त्यांची 21 साली मान्यता परिषदेची काढली. त्याच्यानंतर ती आमच्याकडे म्हणजे महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघाकडे, मी सचिव या नात्याने बोलतोय, आमच्याकडे. आणि आता आम्ही असं गेल्या वर्षी जी त्यांनी घेतली त्यावेळेस तुम्ही जे म्हणले सचिवांनी आम्हाला विचारलं होतं की आमच्याकडे त्यांना इंडियन स्टाईल रेसलिंग असोसिएशन त्यांना पत्र पाठवले की तुम्ही मातीची कुस्ती घेऊ शकत नाही, तुमची मान्यता काढलेली आहे परिषदेची. मग त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला विचारलं तर आम्ही म्हणलं हे सगळ्या जे गोंधळ चाललेला आहे दोन दोन संघ थांबल. त्यांनी सांगितलं तर मॅचचे आम्हाला मिळेल, त्यांना आम्ही सपोर्ट केला. आता ह्या वर्षी त्यांच्या एक संघटनेच्या तीन संघटना झाल्या, तीन संघटना त्या मॅटवरच्या आहेत. आमची मातीची एकच संघटना आहे, ती आत्तापर्यंत चालली. मग आम्ही असा निर्णय घेतला आहे की यावर्षी आम्ही आमची मातीवर सेपरेट फक्त मातीची महाराष्ट्र केसरी घेणार, जे की मातीची आम्हाला त्याची इंडियनपासून परमिशन आहे महाराष्ट्र केसरी या शब्दाची, त्याच्यात आम्ही घेतोय.
हे महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद आणि भारतीय शैलीची कुस्ती संघटना यांच्यामध्ये अंडरस्टँडिंग होतं, म्हणून ॲप्लिकेशन दिल्यामुळं आत्तापर्यंत म्हणजे मी 1980पासून मी कुस्ती खेळतो आहे.
हे जाऊ दे ना पूर्वी
महाराष्ट्र राज्याचे मी 14 अधिवेशनं खेळलेलो आहे. आज सांगाय माझ्याही लक्षात नाही आलं, माणिक भाऊच्या लक्षात आलं का नाही मला माहीत नाही पवार साहेबांच्या, पण आम्हाला माहीत नव्हतं. परंतु जेव्हा मी काल त्या बोर्डवरती पाहिलं की संलग्न भारतीय शैली कुस्ती संघटना असं, मला म्हणजे की मला 48 वर्ष लागले मला की हे चित्र पाहिला.
परिषदेकडे एकत्र झाले
पाहायला स्पष्ट व्हायला.
हां, तर हे कसं आहे की भारतीय शैली कुस्ती संघटना आणि महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद यांच्यामध्ये समन्वय असल्यामुळं महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघटनेची महाराष्ट्र राज्य संलग्नता ही संघटना नव्हती. परंतु आत्ता जे नानांनी सांगितलं की हा जो गोंधळ चाललेला आहे, शेवटी आम्हाला हा पर्याय घ्यावा लागला की आता सेपरेट आपली भारतीय शैली कुस्ती संघटनेची महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघटना आपल्याला त्याची आपल्याला ही स्पर्धा आयोजित करावी लागणार आहे.
सेपरेट महाराष्ट्र हा, आता तुमच्या माहितीसाठी सांगतो की ते जे आता तीन संघटना आपल्याला झालेल्या आहेत, जे आपण तुम्ही सगळे पेपरला हे लांडगे गट, एक पवार गट आणि ते गट, तर त्या तिन्ही संघटना ह्या मॅटवरच्या संघटना आहेत आणि ही भारतीय शैली ही एकच संघटना आहे ती पूर्ण, आणि त्यांना सगळ्या केसरींचा अधिकार मातीवर.
तिन्ही कोर्टात गेलेले.
हे देशाचे सचिव आहेत.
ते उद्या मोठ्या मानाने आले तर त्यांना घेणार का
पैलवानांच्या बंधन आणण्यापेक्षा संघटनेवर बंधन आणून दाखवावे त्यांनी.
काय खोपडे साहेब? होय खोपडे साहेब, ते
हां,
पैलवानाच्या बंधन कशाला आणायचे?
मोठ्या मानाने आले तुमच्याकडे तर तुम्ही घेणार का पदराखाली त्यांना?
ते म्हणजे ना पैलवानांना आम्ही खेळू देणार नाही.
ना आम्ही त्यांना घेणार, पण आम्ही आमची महाराष्ट्र केसरी ही आमच्या
संघटनेवर बंधन आणून द्या की त्यांनी.
तुमची आयडेंटिटी तुमची
पैलवानाच्या
संघटनेच्या अधिकार.
राहणार.
बंधन कशासाठी आणायचे?
आम्ही हे
खेळाडू कुठे बी खेळू शकतो ना. आता इथं मैदान भरले, इथून एक खेळाडू निघालाय, उतरला खाली आणि कुस्ती केली.
महाराष्ट्राचे कोंडवे जी ने कहा है कल कि जो सासवड में स्पर्धा होने वाली है वो अधिकृत नहीं है.
अच्छा,
अधिकृत तो ये बैठे हैं, देखो आप ये
नहीं,
हो रहे हैं। अगर वो कह रहे हैं कि अधिकृत नहीं है, तो अधिकृत का मतलब तो उनसे आप पूछें कि अधिकृत होता क्या है, अधिकृत क्या है? अधिकृत उसके पास ही है जिसके पास में एफिलिएशन है। अगर आपके पास में एफिलिएशन इंडिया बॉडी की है और वो इंडिया बॉडी केवल मैट पे कुश्ती करा सकती है, तो आपके पास तो खुद ही एफिलिएशन नहीं है मिट्टी पे कराने की। आपके पास में तो खुद ही एफिलिएशन नहीं है मिट्टी पे कराने की, तो आपकी एफिलिएशन तो उनके साथ मैट पे है, तो अधिकृत तो आप खुद ही नहीं हुए। ये केवल और केवल जो केसरी वर्ल्ड है, केवल और केवल जो केसरी वर्ल्ड है वो इंडियन स्टाइल के साथ जुड़ा हुआ वर्ल्ड है। आप वेबसाइट पे देख सकते हैं, आप किसी पे भी देख सकते हैं। ये मैं ट्रेडमार्क के कुछ पेपर लेके आया हूँ आप लोगों को सामने कि आप लोग इस पे क्लैरिफाई हो। ये जो है ये हिंद केसरी का है, हिंद केसरी टाइटल। उसके बाद में भारत केसरी टाइटल,
जो ये कह रहे हैं ना, आप कह रहे हैं उस पर एक बार उसने इंडियन स्टाइल के मैट वाले ने कराने की कोशिश की थी और उस पर 3 लाख रुपए जुर्माना भरना पड़ा था।
उसके बाद में आप एक बात बताऊं कि 2018
हाँ, तो
में पुणे में ही 2018 में कौन सा ग्राउंड था?
ऐसे तो कोई ओलंपिक करा देगा।
सनस, ओ
नहीं, सोमाटणे फाटा सोमाटणे फाट्यावर
वो वहां पर एक बहुत ही नाटकीय ढंग से हिंद केसरी कराने जा रहे थे, तो हमने हाई कोर्ट में अपील करी और हाई कोर्ट ने उनको अभी की डेट में 3 लाख रुपए का जुर्माना लगाया।
युपीवाले मॅटवाल्यांच्या,
जो इंडिया की फेडरेशन है मैट वाली, रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया पे।
कारण त्यांच्याकडे नाही आहे,
आप एक बात बताओ, जब इंडिया की बॉडी को केसरी वर्ल्ड यूज करने की अनुमति नहीं है, वो आपको कैसे दे देगा?
म्हणजे त्यांची वरची संस्था.
जब उनके पास में खुद ही नहीं है तो वो दूसरे को कैसे दे देगा?
अभी वो महाराष्ट्र केसरी कुश्ती भरा रही तो उन पे आपने कुछ ऑब्जेक्शन दिया क्या?
ज्यांनी तुम्हाला सांगितलंय की सासवडची, ज्यांनी तुम्हाला सांगितलंय सासवडची ही स्पर्धा अधिकृत नाहीये, त्यांनीच अहिल्यानगरच्या स्पर्धेमध्ये ॲप्लिकेशन मागितलं होतं आणि रॉयल्टी देऊ केली होती, परंतु आपण रॉयल्टी घेतलेली नाहीये.
बोला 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 की प्रेसमध्ये बोला ना, प्रेसमध्ये.
फक्त आपण त्यांना सांगितलं होतं की आमचा फक्त तिथं बोर्ड लावा म्हणून.
सर, ज्यांनी सांगितलं आपल्याकडे होणार नाही त्यांनीच गेल्या वर्षी माती संघटनेकडून आमच्याकडून अहिल्यानगरची परमिशन घेतली, त्याच्यामुळं त्यांची स्पर्धा त्यावर्षी महाराष्ट्र केसरी झाली होती.
परमिशन घेतली होती मग मीच विचारलं.
आपल्या इथं महाराष्ट्रात सध्या तीन तीन एका त्या मॅचच्या तीन तीन संस्था झालेल्या आहेत. त्याच्यामुळं हा सगळा गोंधळ थांबा म्हणून आम्ही आता महाराष्ट्र राज्य भारतीय शैलीने असा निर्णय घेतला आहे की इथपासून फक्त मातीवरच स्पर्धा होईल, म्हणजे हा झालेला सगळा गोंधळ थांबेल आणि आमची एकच महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्रात एकच महाराष्ट्र केसरी, ते बी मान्यताप्राप्त मातीवर होईल. आणि त्याचं अजून दुसरं काम हे की आत्ता ही जी भारतीय शैली कुस्ती संघ आहे याला UWW म्हणजे जागतिक संघटनेची मान्यता मिळाली. त्याच्यामुळं आता हे आपल्या महाराष्ट्रीयन मातीच्या कुस्तीला जगाची दारं उघडलेली म्हणजे, आणि आत्ता महाराष्ट्राची कुस्ती मातीची इंडियामध्ये बी टॉप आहे, तशीच ती जगात टॉप व्हावी. ह्याच्यापुढं नंतर एशिया केसरी आणि वर्ल्ड केसरी या इंडियन स्टाईलच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यासाठी आपली महाराष्ट्राची इथून टीम गेलेली पाहिजे इंडियाला खेळायला. त्यामुळं आपण सध्या सेपरेट मातीची कुस्ती.
कारण आता काय झालंय, महाराष्ट्र केसरी निवड चाचणी स्पर्धा बाबतीत तुम्हाला माहिती आहे, चालू झाली आता नोटिसा चालू झाल्या.
चालू झालं, बरोबर बरोबर.
त्यात असं म्हटलं जातं की तुमच्याकडे जे खेळणार आहेत खेळाडू यांना जे शासकीय नोकरी असेल किंवा इतर काय असेल तर त्यात त्यांना सहभागी होता येणार नाही किंवा त्यांना नोटिसा बजावल्या जाणार, असंही चर्चा आहे.
हां, खेळून देणार आहे ना, बरोबर.
आता महाराष्ट्र केसरी आत्तापर्यंत जे झालेले आहेत त्यांना 15,000 रुपये पेन्शन मिळते, परंतु गेले 3 वर्ष जे काही महाराष्ट्र केसरी पैलवान झालेले आहेत त्यांना विचारा तुम्हाला पेन्शन मिळते का, कारण त्या देखील त्या तिन्ही स्पर्धा ह्या अधिकृत झालेल्या नाही आहेत.
तेच विचार, कारण ते पण राज्य ऑलिम्पिक संघटनेचं नाव लावतात, कुस्तीगीर संघाचं नाव लावतात, कुस्ती संघटनेचं नाव.
नाही, जेव्हा भारतीय शैली कुस्ती संघटनेने त्यांना मान्य दिली होती, परंतु आत्ता भारतीय कुस्ती संघटनेच्या, भारतीय शैली कुस्ती संघटनेच्या लक्षात असं आलं आहे की यांच्यामध्ये दुफळी निर्माण झालेली आहे आणि आत्तापर्यंत आपण यांना अपिलेशन द्यायचो तेव्हा हे टायटल लावायचे. आता आम्ही अपिलेशन काढून घेतलेलं आहे मला वाटतं 2021ला अपिलेशन काढून घेतल्यामुळं आता आम्ही आमची सेपरेट महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र केसरी स्पर्धा हे टायटल मातीवरतीच
मातीवर घेणार.
या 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 स्पर्धेत आपण बक्षिसं जाहीर केली, त्यातली जी गदा देणार आहे ती कोणाच्या नावे आहे का संघटनाच देणार आहे?
घेतोय.
ती गदा संघटनेच्या नावे
संस्थे.
म्हणजे स्वतः संघटना प्रायोजक नाही आहे त्याच्यात.
हां, सध्या तरी स्वतः संघटना देणार आहे. हां, त्याच्यानंतर कोण दानशूर व्यक्ती आली तर हे करता येईल.
सर, अभी की जो है तो इसमें ऐसा क्या गेम चेंजर ट्विस्ट है या स्ट्रेटेजी है कि नेक्स्ट जो जनरेशन रहेगी कुश्ती की, कि उनको लगे हाँ, इस साल से एक्चुअली कुश्ती स्पर्धा चालू हुई है या हमारे लिए वो अच्छी है?
देखिए, <clears throat> सबसे पहले तो है ना, जो पहलवानों को जो एक्सपोजर होता है, हम ये कभी नहीं कहते हैं कि आप कंपटीशन नहीं लड़ो। जितने कंपटीशन होंगे उतना पहलवानों को एक्सपोजर मिलेगा। जितने भी कंपटीशन पहलवान लड़ेगा उतना ज़्यादा उसका मनोबल बढ़ता है, एक कॉन्फिडेंस आता है। और जबकि बच्चा जो बाहर निकलता है ना, तो आप ये देखेंगे कि उसके कॉन्फिडेंस में कितना इजाफा होता है। और सबसे बड़ी बात कि ये जो हमारी संस्था है जो महाराष्ट्र केसरी करा रही है आपकी बात, महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुश्ती संघ जो ये करा रही है, इसके बाद में क्या है कि हमारा हिंद केसरी होने वाला है, उसके बाद में हमारा एशिया केसरी की भी हम प्लानिंग में हैं, वर्ल्ड केसरी की भी प्लानिंग में है। तो उन बच्चों को एक एक्सपोजर मिलेगा, क्योंकि आपके साथ में अब यूनाइटेड वर्ल्ड रेसलिंग UWW के आप अम्ब्रेला मेंबर हैं, उनके एफिलेटेड यूनिट हैं, और आप उनके साथ में आज 90 कंट्रीज आपकी भारतीय शैली कुश्ती में पार्टिसिपेट करती हैं। इंडियन स्टाइल कुश्ती एकमात्र ऐसा खेल है जिसको यूनाइटेड वर्ल्ड रेसलिंग ने अपने अम्ब्रेला के साथ में इंडियन कुश्ती के नाम से दर्ज किया है। ये आप इसकी उपलब्धता देखो, इसकी अचीवमेंट देखो आप कि कोई भी वर्ल्ड में खेल, कोई भी खेल, चाहे वो फुटबॉल हो, चाहे वो क्रिकेट हो, चाहे वो चेस हो, चाहे वो हॉकी हो, कोई भी खेल अपनी कंट्री के नाम से नहीं जाना जाता। ये कितनी बड़ी अचीवमेंट है भारतीय कुश्ती की कि इंडियन कुश्ती के नाम से एक खेल यूनाइटेड वर्ल्ड रेसलिंग के प्लेटफॉर्म में दर्ज है। ये अपने आप में एक गौरवशाली वो पल है जो कि इसको दर्शाता है कि इस खेल की कला को कितना आगे जाने का इसके पास में एक्सपोजर है।
जी। और मिट्टी की जो कुश्ती है वो ही बेसिकली, क्योंकि हिंदुस्तान में पहले जो भी पहलवान होता है वो मिट्टी की कुश्ती से आगे आता है, क्योंकि ये टोटल 85% का गेम एक पहलवान के लिए स्ट्रेंथ का खेल है। स्ट्रेंथ कभी भी स्किल्स को हरा लेती है, डोमिनेट करती है। जो स्ट्रेंथ होगी वो स्किल को कभी भी डोमिनेट करेगी। 85% का ये जो खेल है हमारा कुश्ती का, ये स्ट्रेंथ का खेल है और स्ट्रेंथ टोटली टोटल मिट्टी से बढ़ती है। आप मैट पे प्रैक्टिस करते हैं तो आप स्किल्स के प्रैक्टिस करते हैं कि टेक्निक ज़्यादा लगे ज़्यादा लगे, लेकिन जब आप मिट्टी पे आ जाते हैं, क्योंकि इस खेल में स्ट्रेंथ की बहुत ज़्यादा आवश्यकता है। जी।
दिवसापासून नाही, पण आता आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो. जेव्हा तसे दोन महाराष्ट्र केसरी व्हायला झाली त्यावेळेस आमची बरीच पैलवानांची चेष्टा झाली की इकडे दोन महाराष्ट्र केसरी झाले, कुस्तीचं राजकारण घुसलं, कुस्तीत डुप्लिकेटपणा घुसला, ते थोडं आम्हाला मनाला खटाकलं. नेमकी नानाची आमची पुण्यात गाठ पडली. नाना म्हणजे असं असं झालं, म्हणजे आपल्याला कसं पुढे जायचं. नाना म्हणलं जसं सांगन ना तसं आपण पुढे जाऊ, फक्त स्पर्धा ही एकच झाली पाहिजे. म्हणजे महाराष्ट्र केसरी सगळ्या पैलवानांचा अपमान आहे आणि जिथं पैलवानांचा अपमान होतो तिथं आपल्याला खाली बघावं लागतं. नाना म्हणलं तुम्ही आम्हाला सासवडला स्पर्धा द्या, आम्ही जरी माणसं थोडी असलो तरी पण आम्ही बोलल्यानंतर आम्हाला बक्षीस देणारी अख्ख्या तालुक्यात भरपूर लोक आहेत. एकही माणूस आम्हाला नाही म्हणणार नाही की आम्ही हे देत नाही ते देत नाही. उलटी आम्हाला लाज वाटायला लागली की आपण लई दिवस मागे ही स्पर्धा आपल्या सासवडमध्ये कधीच व्हायला पाहिजे होती, पण कोण लोक पुढे येत नाही. जे आता लोकांनी आम्ही नावं टाकली होती बॅनरवर, त्याच लोकांना आमच्या मागं ओढलं गेलं की तुम्ही ही स्पर्धा कशी घेताय ती बघू. पण आम्ही फक्त आम्हाला गावात काही लोक मोठी लागतात म्हणून आम्ही त्यांच्या सहकार्याने कामं करत असतो. पण ती लोक सोडून सुद्धा गावात एवढी दानशूर लोक आहेत ना तालुक्यामध्ये, म्हणून त्यावेळेस आम्हाला काय बी द्यायला तयार आहे सर. कुठलाच माणूस आम्हाला नाही म्हणणार नाही. उलट आम्हाला अशी लाज वाटती की राजकारणी नुसती बोलतात पण आम्ही ते प्रॅक्टिकली करणार आहे. आणि पहिलं की आज क्षेत्र जो प्रॅक्टिकली ज्याच्या घरात एक पैलवान तयार झालाय ना त्यांनी करून दाखवा. पुरंदर केसरी महाराष्ट्र केसरी त्याला किती खर्च येतो आणि किती काय लागते त्याच्या कुटुंबाला माहिती असतं. ही एक गाडी दोन गाडी बक्षिसं थोडी आहेत. हे आता नाही पोरांचं कौतुक करायचं तर आपण कधी मेल्यावर कौतुक करायचं, पण जिवंतपणी माणसाचं कौतुक करता आलं पाहिजे. लोक मेल्यावर फुकट हार करतात, मी तुम्हाला हे देतो, मी तुम्हाला ते देतो. अहो जिवंतपणी त्या सोन्यासारखी पोरं कुस्त्या करतात, लढतात, त्यात कुणाला काय देत नाही. आता आम्ही गावच्या आखाड्यात असतो, आखाड्यात अशी पद्धत झाली की तीच चार पंच त्यांनी कधी लंगोट नाही लावलेला, त्यांचंच ऐकायचं, त्यांच्याच पद्धतीने कुस्त्या खेळायच्या. सगळी चुकीची गोष्ट चाललेली आहे. आणि पंचांची चुकी नाही, पंचांनाच कधी कुठल्या आखाड्याला जात नाही, कुठल्या जत्रेला जात नाही. म्हणून म्हणलं आपण महाराष्ट्र केसरी घेतली तर तालुक्यातले सगळे पैलवान सगळे पंच बसवायचे, कशा कुस्त्या होत्या, कशी पोरं लढतात आणि किती पोरांची तिथं ताकद पणाला लागते या सगळ्या गावकऱ्यांनी तालुक्यांनी येऊन बघावी. आमची इच्छा की काय स्पर्धा घ्यायचं म्हणजे माझ्या एकट्याचं काम आहे. आमचे ते राजाभाऊ असले शिवडीचे, त्यांना आम्ही म्हणलं सरपंच आहेत. आता यादव साहेब आहेत आपले मावळातले, वाले ते म्हणते, बापू तुम्हाला काय पाहिजे सांगा आम्हाला, तुम्हाला कुठलंही बक्षीस द्यायला आम्ही तयार आहे.
उनको बोला कुछ बोलते क्या? अच्छा है, उन्हें बोलने दो.
एक सुद्धा बक्षिसाला दाखवले आमच्याकडला माणूस मागं सरणार नाही. जी मोठी होती ज्यांची जेव्हा आम्ही स्पर्धा घेतली ती म्हणजे आमचं नाव नका टाकू, आम्हाला काढून टाकते. ते म्हणलं आमच्या नावाने येतो, आम्हाला काय एवढी 10, 5, 5 50 लाख खर्च करायला आम्हाला काही लय नाही. लय लोक द्यायला येतो तालुक्यात काही एवढीच लोक आहेत का? अख्ख्या महाराष्ट्रात आम्हाला 22 बक्षीस मिळाला नाही.
क्या बोल रहे हैं? क्या बोल रहे हैं?
एवढं पहिलं तुमची वाईट दिवस आपल्या पण शिवाजी महाराजांना थांबवा आणि पोरांना खरा न्याय मिळू दे.
बड़े बड़े लोग हमको बोले मत लो हमारे.
आणि जे आता DYSP SP झालेत ना, ती या महाराष्ट्र केसरीचे ह्यातूनच झालेले आहेत. त्यामुळं कुठलंही काम होतं आणि एक सरळ मुखाने झालं तरच ती बरं आहे. त्याच्या 3-3 4-4 झाले ना अख्ख्या सगळ्या समाजाची किंमत जाती, पैलवानांची किंमत जाती, जी करतात ते आईबापांची मनं विस्कळीत असतात.
बापू फॉर्म में आ गया. गरम हो गया. गरम हो गया होता है.
चार राजकारणी लोकांनी फक्त येऊन पुढे येऊन हे सगळं थांबवलं पाहिजे.
बोलता है, देखता है कौन कैसा नहीं करता, पूरा का पूरा कर दो.
आणि या सगळ्या पत्रकारांची मेन तुमची जबाबदारी आहे, तुम्ही त्यांना प्रश्न विचारा. जसे आम्हाला तुम्ही विचारले ना की तुम्हाला परमिशन आहे का, उलट ते आम्हाला बरं पडेल. कारण का त्यांनी आम्हाला आता आमची टेबलमध्ये त्यांनी दिलेलं सासवडला आम्ही स्पर्धा होऊन देणार नाही. नानांमुळे आम्ही शांत बसतोय. आम्ही त्यांना कशी करायची आम्ही स्पर्धा पडवूनच दाखवणार. आम्ही केल्या त्यांच्याशी बोलू आम्ही काय करणार आणि काय नाही.
नाही, तुमचं झाल्यानंतर बातमी येतील ते येतीलच, पण तेवढं आमच्या
विचारा ना तुम्ही. आणि आम्ही ज्यांच्या जे परमिशन आहे तसे त्यांनी परमिशन दाखवावी की आमच्याकडे ही परमिशन आहे म्हणून.
येणार आहे आम्ही, बाकी सगळे मुलं गावचे. आभार मानत.
.